गौतम अदानीच्या माध्यमातून. हा विकासावरच मुद्दा आहे ना. ही आमची मुंबई आहे, महाराष्ट्र. तुम्ही गौतम अदानीला विकताय मुंबई आमची, फुकटात देताय. हा विकासाचा मुद्दा वाटत नसेल देवेंद्र फडणवीसना तर गौतम अदानी त्याला पंचवीस टक्के दलाली देतोय. हा कमिशनवरचा मुख्यमंत्री आहे, मिशनवरचा मुख्यमंत्री नाहीये. काय म्हणजे याची विकासाची व्याख्या काय? गौतम अदानीला कडेवर घेऊन आम्ही फिरावं ही यांची विकासाची व्याख्या आहे का यांच्याप्रमाणे? सांगावं त्यांनी. उद्धव ठाकरे यांचं भाषण त्या दिवशीचं हे सुपरहिट भाषण होतं. विकासावर ते बोलले. त्यांनी भाजपचा आणि संघ परिवाराचा बुरखा फाडला, मुंबई लुटणाऱ्यांचा बुरखा फाडला. देवेंद्रजी सारख्या लोकांना हे असं आवडणार नाही ऐकायला, त्यांना सत्य ऐकण्याची सवय नाही. ते सगळे लाचार लोक आहेत. एक लक्षात घ्या, ramdas kadam हा कधीच भरोशाचा माणूस नव्हता. खरं म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचं फोटो लावून रोज पूजा केली पाहिजे. कोकणामध्ये विधानसभेची निवडणूक हरल्यावर माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठवलं. दोन वेळा. असं कुठल्या पक्षात होतं का? हा, त्यांना दोन लोकांना विधान परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध होता. दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होता. त्यात एक ramdas kadam आणि दुसरा नीलम गोऱ्हे. नीलम गोऱ्हेंचं पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला गेला. आणि ramdas kadam यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे, आमदार मंत्री, त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवरती का पाठवला पाठवता असा उद्धव ठाकरेंना पक्षातून प्रश्न विचारले गेले. तरीही उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे गृहस्थ असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहेत. आम्ही उद्धवजींना म्हटले की ठीक आहे, तर त्यांनी दोन वेळा त्यांना बारा वर्ष विधान परिषदेवरती पाठवलं. आता अशा माणसांना कृतज्ञ राहायला पाहिजे ठाकरे कुटुंबात. पण आता यांना आता हे गरळजी ओकतायत, पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतो की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत ती विटंबना आहे.
त्याची जबर किंमत ramdas kadam यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल, जबर किंमत मोजावी लागेल. आणि मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो. मग ही किंमत कोणत्याही प्रकारची असेल, कायदेशीर असेल, भावनिक असेल, नियतीची असेल, पण ह्यांना जबर किंमत. बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधानं करताय, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात मी तिथे उपस्थित होतो. शेवटचे आठ दिवस साहेबांचा जो क्रिटिकल काळ होता मी तिथे उपस्थित होतो पूर्ण काळ. शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासारखा माणूस तिथे उपस्थित होता. ते कुठे होते? कोणी नव्हते. आम्ही मोजके लोक तिकडे होतो. आम्हाला माहिती आहे ना काय अवस्था होती आमची, काय सगळ्यांची परिस्थिती. आणि तुम्ही त्याचा आता या प्रकारे फक्त Uddhav Thackeray यांना बदनाम करण्यासाठी तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूची, त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यापर्यंत तुमची मजल गेली असेल तर तुम्हाला याची जबर किंमत मोजावी लागेल. बारा वाजता आज शिवसेना भवनामध्ये अनिल परब यांची पत्रकार परिषद आहे. ते काय बोलतात ते ऐका.
कायदेशीर म्हणजे तुम्ही
तुम्ही अनिल परब यांची एक महत्वाची पत्रकार परिषद या संदर्भात आहे. सर्व प्रकारची किंमत त्यांना मोजावी लागेल. पद आणि पैसा यासाठी एखादी व्यक्ती किती खालच्या पातळीवर जाऊ शकते हे ramdas kadam यांनी दाखवलं. ramdas kadam हे नक्कीच पक्षामध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलं. पक्षाने त्यांना दिलंय भरपूर, खास करून Uddhav Thackeray साहेबांनी दिलंय, Uddhav Thackeray साहेबांनी दिलंय. विरोधी पक्षनेता पद असेल, मंत्रीपद असेल, नंतर हे त्यांना उद्धव साहेबांनी दिलेली पद आहेत बरीचशी. विधान परिषदेत त्यांच्या नेमणूक असते, या विधा या माननीय उद्धव साहेबांनी दिलेली पद आहे. बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्धवजीकडे गेली तेव्हा उद्धवजींनी सुद्धा बाळासाहेबांबरोबर या सगळ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वागलं. आणि अशा वेळेला तुम्ही फक्त टाळ्या मिळवण्यासाठी, पण त्यांना टाळ्या नाही मिळाल्या, महाराष्ट्र थुंकतोय त्यांच्यावर. मराठी माणूस अशा व्यक्तींवर थुंकतो जो बाळासाहेबांची विटंबना करतो त्यांच्या बाबतीत. आम्ही पाहू ना, आम्ही जिवंत आहोत अजून, आम्ही जिवंत आहोत अजून, आम्ही बघू काय करायचं. बघा, पद आणि पैसा यासाठी वेडा झालेला माणूस कोणत्याही प्रकारची विधानं करू शकतो.
मी परत परत सांगतो, या आधी ते काय बोलले वगैरे काय मला माहित नाही, हे वारंवार तेच बोलताय. हे कुठे होते त्यावेळेला, कधी होते?
सर
ठाकरेंच्या सुखदुःखामध्ये हे हे सगळे लोक कुठेच नव्हते.
सर सर त्यांचं असं म्हणणं आहे, ज्यावेळेस बाळासाहेबांचे आठ दिवस सर सर सर, प्रश्न तर कंप्लीट होत्या.
त्यांच्या म्हण अहो त्यांच्या म्हणणार काय, तुम्ही मी म्हणता बारा वाजता अनिल परब पत्रकार परिषद घेत आहेत, ते तुम्ही ऐका आणि माननीय उद्धव ठाकरे त्या विषयावर बोलतील.
अहो, प्रश्न तर अहो, प्रश्न तर कंप्लीट होत्या. एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरे
जे पक्ष सोडून गेलेले आहेत ते बाळासाहेब ठाकरेंना कधीच दैवत मानू शकत नाही. एकनाथ शिंदेपासून जे काय आता लोक भाजपच्या चरणी विलीन झालेले आहेत, मोदींच्या चरणी विलीन झाले आहेत, अमित शहाच्या जोड्यांची पूजा करतात शस्त्र म्हणून, बरं का, शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्यांची पूजा केली या लोकांनी.
सर पण त्यांचं
हे बाळासाहेब ठाकरेंना दैवत मानणाऱ्यांचं काम नाही. हो गया.
सर, Uddhav Thackeray आज पुण्यात येत आहेत.
आज माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुण्यात येत आहेत, लोणावळ्यापर्यंत पोहोचलेल्या वेळेत येतील.
पुणे
पत्रकारांशी संवाद साध सगळ्यात आधी, तुमची व्यवस्था आधी.
हो. महत्वाचे शहर आहेत गेल्या अनेक.
बघा, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे, संभाजीनगर या महत्त्वाच्या महानगरपालिका नक्कीच आहेत आणि त्यासाठी आम्ही राज ठाकरे, महाविकास आघाडीतले काही प्रमुख घटक पक्ष यांची एकत्र चर्चा सुरू आहे. कुठे कोणाबरोबर कसं लढायचं या संदर्भात सविस्तर चर्चा आमच्यात बैठका सुरू आहेत.
सर, वंचित शिवाय पर्याय नाही आरक्षणाला असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही कायम एक असते, ते मांडत असतात, पण त्यांची भूमिका ही कायम संघ आणि भाजपला मदत होईल अशीच निवडणुकीमध्ये असते, हे पण तेवढंच राहतं.
त्यांनी वाचवलेले आहे.
फार कंजूस माणूस आहे हा, फार कंजूस माणूस आहे. त्यांनी पेशव्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे होता पुण्यात. फार दिलदार माणसं होती पेशवे, नाना फडणवीस वगैरे. एक हजाराची पगडी लावतो उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेचं भाषण जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकलं तर त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवला. शेतकऱ्यांना कशा प्रकारची मदत द्यायला हवी, बरं का. देवेंद्रजी कानात बोळे घालून बसले होते का ऐकायला हे भाषण? याचा अर्थ त्यांनी भाषण ऐकलं आहे, पण कानात बोळे घातले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी कानामध्ये बोळे घातले. उद्धव साहेबांनी एकरी आणि हेक्टरी किती मदत व्हावी या संदर्भात भूमिका मांडली. उद्धव साहेबांनी कर्जमाफी कशा प्रकारे करायला हवी या संदर्भात भूमिका मांडली. उद्धव साहेबांनी ओल्या दुष्काळासंदर्भात देवेंद्र फडणवीस कशी फसवणूक करतायत त्या संदर्भात त्यांचंच एक पत्र त्यांच्या तोंडावर मारलं.
उद्धव साहेबांनी मुंबईसह शहरांची कसा नासाडी चाललेली आहे गौतम अदानीच्या माध्यमातून, हा विकासावरच मुद्दा आहे ना की आमची मुंबई आहे महाराष्ट्राची. तुम्ही गौतम अदानीला विकताय मुंबई आमची, फुकटात देताय, हा विकासाचा मुद्दा वाटत नसेल देवेंद्र फडणवीसना तर गौतम अदानी त्याला पंचवीस टक्के दलाली देतोय. हा कमिशनवरचा मुख्यमंत्री आहे, मिशनवरचा मुख्यमंत्री नाहीये. काय म्हणजे याची विकासाची व्याख्या काय? गौतम अदानीला कडेवर घेऊन आम्ही फिरावं ही यांची विकासाची व्याख्या आहे का यांच्याप्रमाणे? सांगावं त्यांनी. उद्धव ठाकरे यांचं भाषण त्या दिवशीचं हे सुपरहिट भाषण होतं. विकासावर ते बोलले, त्यांनी भाजपचा आणि संघ परिवाराचा बुरखा फाडला, मुंबई लुटणाऱ्यांचा बुरखा फाडला. देवेंद्रजी सारख्या लोकांना हे असं आवडणार नाही ऐकायला, त्याला सत्य ऐकण्याची सवय नाही. हे सगळे लाचार लोक आहेत. मग तो आता या सरकारने घेतला,
आता या सरकारने घेतला त्यावेळेस तुमच्यावर टीका करण्यात आलेली होती याच सरकार.
अहो बोगस लोक आहेत हे, हे आता बोगस लोक आहेत ना. मी जे म्हणतो हे डुप्लिकेट लोक आहेत, बोगस लोक आहेत, हे भंपक लोक आहेत. या भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती शहाण्या माणसाने विश्वास ठेवू नये. मुळात हा पक्षच नाही, ती राज्य आणि देश लुटणारी टोळी आहे. त्यांच्यावर काय विश्वास? चला आमचंच आहे, भावना भावनिक दृष्ट्या ते आमचंच आहे.
आपला आहे. नाही,
हा प्रश्न तुम्हाला पडलाय, कोणत्याही शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना पडलेला नाही. दोन्ही सैनिकांना पूर्ण खात्री आहे की आम्ही एकत्र येतोय आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येतोय, मराठी माणसासाठी एकत्र येतोय. कोणाला शंका, कोणाच्या मनात शंका नाही. याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी जास्त भूमिका व्यक्त केली पाहिजे, कारण ते राज्याचे गृहमंत्री. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलं पाहिजे. पडळकर काय बोलतायत, त्यांचे इतर लोक काय बोलतायत, हे गृहमंत्र्याचं काम आहे, मुख्यमंत्र्याचं काम आहे. या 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 राज्यातल्या कायद्याचे रखवालदार आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून आतापर्यंत उद्धव ठाकरेपर्यंत अनेक मुख्यमंत्री पाहिले आहेत.
जाती जाती सातत्याने भांडणं लावली जातात.
इतका बोलचट आणि खुलचट मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिला नव्हता. त्यांना फक्त शिवसेनेला कसं खतम करता येईल हा एक अजेंडा ते राबवत आहे आणि मराठी माणसाची जास्तीत जास्त कशी अवहेलना करता येईल या पलीकडे त्यांचं खातं कोणतेही काम करत नाही. महाराष्ट्रात असंख्य प्रश्न आहेत, काय करता येईल? मुळात तो दसरा मेळावा नव्हता, मी वारंवार सांगतो, दसरा मेळावा मुंबईमध्ये फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा असेल. तिथे शस्त्रपूजा होते, तिथे राज्याला देशाला एक मार्गदर्शन केलं जातं, तो शिवतीर्थावर होतो. आता बाकी इतर लोक काय कुठे काय सभा विभा घेत असेल, मेळावा मेळावा काय नसेल.
मोदी आणि शहा
बस लोक त्यांनाही कोंडून ठेवणार आहेत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना बाहेर जाऊ देणार नाही. आणि मग ते येतील असे, ते कुठला सिनेमा तो शहनशाहमध्ये आले का?
परत एकदा निवड
आम्ही विकासावर बोलावं अशी अपेक्षा आहे ना मुख्यमंत्र्यांची, त्यांनी त्यांच्या प्रधानमंत्र्याला सांगावं.
राऊतसाहेब, लाडक्या बहीण
पुण्यात
मी सांगतो ना, खरं म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी पॅकेज जाहीर करणं गरजेचं आहे दिल्लीतून.
अच्छा
आणि प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं असल्यामुळे प्रधानमंत्री मुंबईत कधी येतात म्हटलं तुम्ही?
पुढच्या दोन आठवड्यामध्ये.
दहा तारखेला दहा
पुढल्या दोन आठवड्यात येऊन ते स्वतःच काहीतरी एखादी घोषणा करण्याची शक्यता आहे. राजकारण, बाकी काही नाही. आज शेतकरी मरतोय त्याला काय नाही, पंधरा दिवसांनी मी येईन, वीस दिवसांनी मी येईन आणि त्यानंतर मैंने दे दिया असं काहीतरी ते घोषणा करून ते राजकारण करतील. आणि खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पण जिथे बेशर्मीचा अंत होतो तिथे भाजपचं राजकारण सुरू होतं. बेशर्मी
सर, बिहारच्या विचार केलाय.
संधी झाली बाकी आता
नाही नाही सर, मागच्या निवडणुकीत साठ हजार कोटी देऊ, सत्तर हजार हा दिलं नाही, पण मराठवाड्याला मात्र ही पॅकेज एक रुपयाचं पॅकेज आहे.
काही अजून अजूनही कमरे मिळालेले नाहीये. नाही नाही, मराठवाडा काय, मी महाराष्ट्राच्या बाबतीत, मुंबईच्या बाबतीत तर सांगतोय, मी पुण्याच्या बाबतीतही बोलेन. या पुण्याच्या मेट्रोच्या कामामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बारा हजार कोटी रुपये खाल्ले, हे माहिती आहे का तुम्हाला? मेट्रोची कामं कंत्राट कोणाला मिळाली आहेत चेक करा. बारा हजार कोटी रुपयाचा मलिदा भारतीय जनता पक्षाच्या आणि दोन शिंदे गटाचे लोक आहेत त्याच्या, हा बारा हजार कोटी रुपयाचा मलिदा पुण्यातल्या मेट्रोच्या कामामध्ये या चार पाच लोकांनी खाल्लेला आहे.
तुम्ही पाठीमागे
बघा, पुण्यातलं जे प्रशासन आहे ते तीन टोळी प्रमुखांनी वाटून घेतलेलं आहे. पुण्यातलं प्रशासन, गृहमंत्री एक टोळी चालवतात महाराष्ट्राचे, त्यांनी त्यांचा पोलीस कमिशनर नेमला, कळलं. त्यानंतर नगरविकास मंत्र्यांची एक टोळी आहे, त्या टोळीला त्यांचा पालिका आयुक्त नेमला. आणि तिसरी टोळी अजितदादा पवारची, त्या टोळीनं त्यांचा कलेक्टर आणि विभागीय आयुक्त नेमला. अशा तऱ्हेनं या टोळी प्रमुखांनी त्यांचे तीन इकडले मुख्य कलेक्टर्स नेमले, पैसे गोळा करणारे. अशा तऱ्हेनं या पुण्यामध्ये सगळे आबादी आबाद चालू आहे. हे तीन टोळी प्रमुख आहेत आणि ते पुणे चालवत आहेत आणि त्यासाठी त्यांनी इथे सुभेदार नेमले. त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा? या पुण्यातला पोलीस आयुक्त जो आहे याची संपूर्ण कारकीर्द आपण पाहिली असेल, त्याच्या कुटुंबाची कारकीर्द पाहिली असेल, नागपूरपासून त्यांची कारकीर्द पाहिली असेल, त्यांच्याकडनं कोणते भरीव काम झालेले नाही. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं कुटुंब हे अधिकृतपणे भाजपचं कार्यकर्ते आहेत. पुण्यात त्यांना कधीतरी ते प्रसिद्धीसाठी धिंडबिंड काढतात लोकांची, पोलीस आयुक्त जात आहेत म्हणून.
हो.
आमच्या मुंबईचा पोलीस आयुक्त एकटाच फिरतो, हिंमत असते. आमच्या मुंबईचा पोलीस आयुक्त बरं का एकटा फिरतो एका गाडीत, मुंबईसारख्या शहरामध्ये अनेक ठिकाणी. जर पोलीसच घाबरायला लागले, पोलीस आयुक्त पुण्यात गुंडांना घाबरायला लागले, तर त्यांनी वर्दीचा अपमान केला असं मी मानतो. वर्दी काढून फिरावं त्यांनी. जर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हे पोलीस आयुक्तांचे ताफे कशा करता फिरतात मला माहीत नाही.
सर, देव.
आमच्या मुंबईचे पोलीस आयुक्त एकटे फिरतात, मी अनेकदा पाहिले, एकटे उतरतात, एकटे फिरतात. देवेंद्र भारती याला म्हणतात पोलीस कमिशनर, पोलीस आयुक्त.